नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख, आपले सरकार आपली योजना यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, 31 डिसेंबरला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे 17वा हप्ता होता, नोव्हेंबर महिन्याचा जे हप्ता होता ते वितरणात सुरुवात झालेली होती. आज आहे 2 तारीख, 2 दिवस झालेले आहेत आणि भरपूर साऱ्या महिलांचे असे कमेंट येत आहे की आपल्याला पैसे जमा झालेले नाही आहेत, KYC पूर्ण झालेली आहे तरी पण आपल्याला पैसे जमा झालेले नाहीत. आणि अशा सुद्धा महिला आहेत की ज्यांची KYC झालेली नाही तरी पण त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. हे काय आहे आणि कशा प्रकारचे पैसे असे जमा झालेले आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे 17वा हप्ता आहे, हे जे नोव्हेंबर महिन्याचा जे हप्ता आहे ते वितरणास सुरुवात झालेली 31 डिसेंबर रोजी. तर मित्रांनो, 31 डिसेंबर जवळपास 4 वाजता, 4च्या नंतर जे आहेत ना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली होती. आणि असं भरपूर साऱ्या महिला आहेत की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत, त्यांची KYC झालेली नाही आहे. आणि अशा भरपूर साऱ्या महिला आहेत की त्यांची KYC करून सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. याचं कारण काय? तर मित्रांनो, हे पैसे जे आहेत ना हे डायरेक्टली पैसे पाठवले आहेत बँके थ्रू, हे DBT मार्फत पैसे आलेले नाही आहेत. हे जे भरपूर साऱ्या महिला आहेत ना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर मित्रांनो, आता त्यांना काय करायचं आहे? तर मित्रांनो, आता 1 ते 2 इथून पुढे आणखी इथून 1 ते 2 दिवस किंवा 3 दिवस, 3 दिवसामध्ये हे तुमचे पैसे आणखी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर जे हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा हे तुमच्या येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला जमा होण्याची संपूर्ण शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही कुठलीही गरज नाही किंवा कुठल्याही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमची KYC हो किंवा न हो, जरी KYC झाली असेल, तुमचे पैसे जमा झालेले नसतात तर येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे संपूर्ण 3000 रुपये इतके जमा होण्याची संपूर्ण शक्यता आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही आलेत हे सुद्धा कुठल्या जिल्ह्यातून बघतात तुम्ही हे सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.